आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याच्या विधिमंडळात pavsali adhiveshan सध्या सुरू आहे. या विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहात म्हणजेच विधान परिषदेमध्ये आज कृषी मंत्र्यांना पीक विमा योजनेत जे काही बदल करण्यात आले त्यावरून सदस्यांनी, विरोधी बाकावरील आणि सत्ताधारी बाकावरील सदस्यांनी काही प्रश्न उपस्थित केले. जर नैसर्गिक आपत्तीमुळे पीकच आलं नाही तर पीक विम्यासाठी कापणी कशाची करणार आणि उंबरठा उत्पन्न कसं काढणार, यासोबतच पीक विम्यासाठी पेरणीपासून कापणीपर्यंत ज्या जोखमी होत्या त्या राज्य सरकारनं नवीन पीक विमा योजनेतनं काढून टाकल्यात. अधिकाऱ्यांनी एसीत बसून तयार केलेल्या पीक विम्याच्या निकषांपेक्षा लोकप्रतिनिधी आणि शेतकरी संघटनांशी चर्चा करून निकष ठरवा अशी मागणी विधान परिषदेत विविध सदस्यांनी केली. मग कृषी मंत्र्यांनी या सगळ्या प्रश्नांवरती काय भूमिका घेतली, राज्य सरकार पीक विमा योजनेत पुन्हा बदल करणार का, त्याबद्दल कृषी मंत्री नेमकं काय म्हणाले, या सगळ्याची माहिती आपण आजच्या the Agrowon show मध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी पीक विमा योजनेमध्ये जे काही घोटाळे होतात त्या घोटाळ्याच्या अनुषंगानं ज्या काही घोटाळ्या करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार का असा प्रश्न उपस्थित केला होता प्रश्न उत्तराच्या तासामध्ये.
की अशा कंपन्यांना तुम्ही काळ्या यादीत टाकणार का? सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्याला झालेल्या नुकसानीचा योग्य मोबदला मिळण्याच्या अनुषंगाने ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींना त्यामध्ये समाविष्ट करून त्यांच्या सूचना विचारात घेतल्या जाणार आहेत का?
अमोल मिटकरी यांच्या प्रश्नाला उत्तर देताना कृषी मंत्र्यांनी काही कंपन्यांना त्यांची चौकशी करून ते जर का त्यात दोषी आढळले तर त्यांना आम्ही ब्लॅकलिस्टमध्ये टाकू अशा प्रकारचं आश्वासन दिलं.
तर ज्या कंपन्या दोषी असतील किंवा ज्या कंपन्यांचा या ठिकाणी दोष सिद्ध झाले तर त्यांना ब्लॅकलिस्टेड निश्चितपणे शासनामार्फत करण्यात येईल. सरकार नियमाप्रमाणे, नवीन धोरणाच्या नियमाप्रमाणे कापणीच्या प्रयोगानुसार जे काही नुकसान भरपाई होईल ते सरकार या ठिकाणी भरपाई करणार आहे.
याच प्रश्नोत्तराच्या तासामध्ये विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी या नवीन पीक विमा योजनेमध्ये राज्य सरकारनं जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्ती होती त्यासोबतच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणीपश्चात नुकसान आणि pik kapni prayog हे जे काही चार ट्रिगर होते यामधले तीन ट्रिगर काढल्याचं सांगितलं. जसं की आपल्याला माहिती आहे की या तीन ट्रिगरमुळं आता शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतनं नुकसान भरपाई ही कमी मिळणार आहे, कारण की फक्त आता विम्याची जी काही भरपाई आहे ती पीक कापणी प्रयोगांतीच देण्यात येणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना जे काही मोठ्या प्रमाणात पीक विम्याचा लाभ मिळत होता किंवा त्याचं जे काही कवच होतं ते आता राज्य सरकारनं नवीन पीक विमा योजनेतनं काढून टाकलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा फटका या पीक विमा योजनेत बसणार आहे. त्यामुळं या प्रश्नावरनं सरकारनं अन्याय केलाय आणि तसा अन्याय करू नये, पीक कापणी प्रयोग या एकाच ट्रिगरवरती pik vima yojana राबवू नये, त्यामध्ये तिन्ही जे काही ट्रिगर आहेत राज्य सरकारनं काढलेले ते पुन्हा एकदा लावण्यात येणार का आणि त्यानुसार राज्य सरकार निर्णय घेणार का, असा थेट प्रश्न विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी उपस्थित केला होता.
आणि pik vima देताना जे चार ट्रिगर होते आधीचे, एक समजा मिड सीझन होता, समजा पेरणीनंतर एकवीस दिवस पाऊस नाही पडला कोणताही तर त्याला मिड सीझन म्हणजे अग्रिम आपण देत होतो. दुसरं स्थानिक नैसर्गिक आपत्ती होतं, म्हणजे काही ठिकाणी वेगवेगळ्या आपत्ती वेगवेगळ्या भागात येऊ शकतात. एखाद्या ठिकाणी आता समजा कापसाला काही ठिकाणी आळ्या पडलेल्या आहे आता सध्याच्या घडीला. तिसरा होता पोस्ट हार्वेस्ट होता, एखाद्या वेळेस सगळं झालं, पेरणी झाली, उफणणी झाली, सगळं झालं, शेतामध्ये माल पडलेला आहे आणि एखाद्या वेळेस गारपीट झाली, पाऊस आला तर तो माल भिजत होता, म्हणजे आपलं हे याला पोस्ट हार्वेस्ट म्हणता येईल. आणि सगळ्यात शेवटचं होतं पीक कापणी, म्हणजे त्याला उंबरठा उत्पादन म्हणता येईल. सरकारने आता शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे सभापती महोदय, याच्यातले तीन ट्रिगर कॅन्सल केलेले आहे आणि फक्त नाही चौथा ठेवला. तीन ट्रिगर जे आधीचे होते, समजा मिड सीझन असेल, स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल आणि फक्त आता उंबरठा उत्पादनाचा ट्रिगर ठेवले. शेतकऱ्यावर हा सभापती महोदय अन्याय आहे. सरकारने हे तीन ट्रिगर का बंद केले आणि हे पुन्हा एकदा सुरू करण्याचा सरकारचा विचार आहे का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न.
यावरती उत्तर देताना कृषिमंत्री असं म्हणाले की वरचे जे काही तीन ट्रिगर होते ते जरी काढले असले तरी पीक कापणी प्रयोगांती जे काही शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई देण्यात येणार आहे त्या पीक विम्याच्या भरपाईमध्ये मोठ्या प्रमाणात या तीन ट्रिगरचा परिणाम हा दिसून येईल. म्हणजे जे काही नुकसान होणार आहे शेतकऱ्यांचं ते पीक कापणी प्रयोगांती शेतकऱ्यांना शंभर टक्के भरपाई ही मिळेल अशा प्रकारचं आश्वासन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलंय.
सभापती महोदय, यामध्ये जे तीन ट्रिगर आहेत त्या तीन ट्रिगरच्या नंतर जो चौथा ट्रिगर आहे pik kapni prayog, या तीन ट्रिगरचा परिणाम हा पीक कापणी प्रयोगावर होत असतो. त्यामुळे पीक कापणी प्रयोगामध्ये जर त्या पिकाचा जर का अन्याय झाला किंवा त्याचं उत्पादन निघालं नाही तर त्या दृष्टिकोनातून त्याला भरपाई देण्याची तरतूद आहे त्यामध्ये. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून तीन ट्रिगर जरी कमी केले तरी पीक कापणी प्रयोग हा शेवटचा शिल्लक आहे. आणि दुसऱ्या बाजूला एन डी आर एफमधून सुद्धा आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाईची मदत देतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्यातून काही शेतकरी वंचित राहतील असं वा- होणार नाही. त्यामुळे पीक कापणी प्रयोगानंतर त्याला व्यवस्थित योग्य ती भरपाई या ठिकाणी दिली जाईल.
कृषी मंत्र्यांच्या उत्तरावरती समाधान न मानता सदाभाऊ खोत यांनी पुन्हा एकदा थेट प्रश्न उपस्थित केला की पेरणीच झाली नाही तर उंबरठा उत्पन्न कसं धरण्यात येणार आणि त्यावरून नुकसान भरपाई कशी देण्यात येणार, हा एक प्रश्न सदाभाऊ खोत यांनी उपस्थित केला होता. त्यांनी असंही म्हटलं की नुकसान भरपाई ज्यातनं ज्या ट्रिगरमधून मोठ्या प्रमाणात मिळत होती तो होता स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा ट्रिगर, परंतु राज्य सरकारनं नवीन पीक विमा योजनेमध्ये हाच ट्रिगर काढल्यामुळं आता शेतकऱ्यांना जी काही मदत मिळणार आहे तीही कमी मिळणार आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी मागची आकडेवारीही सांगितली की स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमधून आणि पीक कापणी प्रयोगामधनं कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत ही राज्य सरकारकडून झालेली आहे या पीक विमा योजनेतनं, आणि आता हे ट्रिगर काढल्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा कसा फटका बसणार आहे यावरही सदाभाऊ खोत यांनी त्यांचं मत मांडलं.
की नवीन जे काही पीक विमा धोरण तुम्ही आणलेलं आहे या बाबी तुम्ही वगळलेल्या आहेत. काही कारणामुळं, अतिवृष्टी झाल्यामुळं, शेत माझं खचल्यामुळं, माती वाहून गेल्यामुळं पेरणी होणार नाही. आता पेरणी नाही झाली तर मग उंबरठा उत्पादन कसं धरणार तुम्ही? मी पेरलंच नाही तर तिथं उंबरठा उत्पादन धरण्याचा प्रश्नच येत नाही. आणि ह्या बाबी आपण वगळल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे.
यावरती कृषी मंत्र्यांनी तेच उत्तर पुन्हा पुन्हा देण्याचा सपाटा त्यांच्याकडून लावण्यात आल्याचं दिसून आलं. कृषी मंत्री याच मुद्द्यावरती ठाम होते की शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाअंतर्गत पीक विमा योजनेतनं शंभर टक्के नुकसान भरपाई मिळणार आहे.
जे पीक पेरणी आहे, पीक पेरणी जर झाली नाही तर विम्याचा प्रश्न येतो कुठे? पीकच पेरणीच झाली नाही तर विमा काढला जाणार नाही, विमा मिळणार नाही शेतकऱ्यांना, ही गोष्ट खरी आहे. परंतु पेरणीच्या नंतर काही पिकाचं जे नुकसान होतं ते नुकसान पीक कापणीच्या वेळेस तुम्ही ग्राह्य धरावंच लागेल तुम्हाला. समजा पीकच वाहून गेलं आणि पीक त्याने पेरणी केलेली आहे असं लक्षात आलं तर त्याला ती नुकसान भरपाई तेवढी शंभर टक्क्याने मिळणारच आहे ना. म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित जे प्र ठेवलेले आपण प्रयोग ते शंभर टक्के फायद्याचे आहेत शेतकऱ्याचे. पण तथापि तरीसुद्धा त्या संघटनांच्या प्रतिनिधींना आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना काही आपल्याला बैठक घेऊन काही सूचना करायच्या असतील तर निश्चितपणे केल्या जातील, काय अडचण नाही येणार अध्यक्ष.
बंटी पाटील.
परंतु विधिमंडळाच्या सदस्यांनी मात्र कृषी मंत्र्यांच्या या उत्तरावरती समाधान मानलं नाही. विरोधी पक्षनेते Ambadas Danve नेमकं काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
दिलेलं आहे त्याच्याविषयी मी समाधानी नाही आहे. त्यांनी सांगितलं जे तीन ट्रिगर बंद केले आणि चौथं ट्रिगर जे आहे पीक कापणी प्रयोगाचं म्हणजे उं उंबरठा उत्पादनाचं. मला एक सांगा, पहिला जो प्रयोग असतो आपला मिड सीझन म्हणजे एकवीस दिवसाचा गॅप असला मान्सूनमध्ये तर याला दोन वर्षापूर्वी पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांना मिळालं होतं. नैसर्गिक आपत्ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आपत्ती सभापती महोदय महोदय येऊ शकते, विदर्भात वेगळी आपत्ती येऊ शकते, मराठवाड्यात वेगळी आपत्ती येऊ शकते पिकावर एकदा पेरणी झाल्यानंतर. आणि तिसरं पोस्ट हार्वेस्ट, पोस्ट हार्वेस्ट कधी गारपीट होईल, कधी वादळ येईल, कधी वारं येईल, आपल्याकडे एवढे गोडाऊन्स नाही. आणि आता कृषी मंत्री म्हणतात की पीक कापणी प्रयोगावर आधारित आलं तर ह्या तिन्हींचं ॲव्हरेज येईल, कसं येईल? पीक कापणी प्रयोग हा पाच वर्षाच्या कापणी प्रयोगाचा ॲव्हरेज असतो. मला सांगा, या वर्षी जर अशा पद्धतीनं पोस्ट हार्वेस्ट नुकसान झालं किंवा मिड सीझन नुकसान झालं किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती झाली तर याचं कसं उंबरठं उत्पादनाच्या आधारावर तुम्ही त्याच्यात इन्शुरन्स देणार हा प्रश्न आहे. तुम्ही सगळं सांगतात की या तिन्हीचं ॲव्हरेज याच्यावर येईल, कसं येईल ॲव्हरेज सांगा ना तुम्ही. म्हणजे तुमचं उत्तर चुकीचं आहे सभापती महोदय, याचा जरा खुलासा झाला पाहिजे. एकतर मग हे शेतकऱ्यावर अन्याय कबूल करा, नाही तर मग असं खोटं उत्तर नका देऊ की तुम्ही मिड सीझन असेल, स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, याचं सगळ्यांचं ॲव्हरेज याच्यावर येऊ शकत नाही. पाच वर्षाच्या ॲव्हरेजवर उंब पीक कापणी प्रयोगाचं दिलं जातं इन्शुरन्स, एका एका वर्षी त्याच्यावर थोडी दिलं जातं. आणि मग कृषी मंत्री असं सांगतात की याचा त्याचा इफेक्ट होईल, होणारच नाही आहे. आणि मग याचा खुलासा झाला पाहिजे, कारण हा शेतकऱ्यावर मोठा अन्याय आहे. काही लोकांनी बोगस pik vima काढला म्हणून तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वेठीस धरताय.
म्हणून याच्याविषयी जी लोकल क्लायमिटी असेल, मिड सीझन असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, याच्याविषयी सरकारने विचार केलाच पाहिजे अशी माझी मागणी. तो करणार का प्रश्न आहे, नाही तर हा खुलासा करू नका तुम्ही. पीक कापणी प्रयोगावर याचा होणारच नाही आहे परिणाम. पीक कापणी प्रयोग सगळं पीक वर्षभर खरीप असेल, रब्बी असेल, झाल्यानंतर जे माझं येईल, मागच्या पाच वर्षाचा ॲव्हरेज काढला जाईल. मी मका घेऊ, मी ज्वारी घेऊ, मी गहू घेऊ, मी सोयाबीन घेऊ, याचं ॲव्हरेज केल्यानंतर काढलं जाईल. माझी जर पीक कापणीच जर झाली नाही, माझं मान्सूनच्या अभावी पिकाचं नुकसान झालं, एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं, ते होऊच शकत नाही. त्याच्यामुळे हे उत्तर चुकीचं आहे सभापती महोदय. मला असं वाटतं त्याच्याविषयी खुलासा व्हावा.
कृषी मंत्र्यांचं पुन्हा पुन्हा तेच उत्तर ऐकून सदस्यांनी पीक विमा योजनेत राज्य सरकारने जे काही बदल केलेत त्या संदर्भात एक बैठक घेण्याची मागणीही आग्रही पद्धतीने लावून धरलेली होती. आणि यावरती बोलतानाच सदाभाऊ खोत यांनी असंही राज्य सरकारला सुनावलं, एक प्रकारे घरचा आहेरच केला की अधिकाऱ्यांनी तयार केलेली pik vima yojana शेतकऱ्यांवर लादू नका, अशा प्रकारे सदाभाऊ खोत यांनी राज्य सरकारला थेटपणे सुनावलं.
अधिकाऱ्यांनी तयार केलेली ही pik vima yojana ही शेतकऱ्यांच्यावर कृपा करून लादू नका. शेतकऱ्याचं काय मत आहे हे जाणून घ्या. जे अधिकारी आपल्याला डेटा तयार करून देतात ते बाबू उन्हाळ्यात सुद्धा आईबापाच्या शेतीवर जात नाहीत. त्यामुळं मला वाटतं की काही शेतकरी प्रतिनिधीला कृपा करून बोलवा आणि सुटाबुटातल्या लोकांनी तयार केलेली विमा योजना त्यांच्या कोटामध्ये ठेवूया आणि शेतकऱ्याच्या शेतावरची pik vima योजना आणूया. जर पेरणीच नाही झाली तर उंबरठा उत्पादन घेणार कसं तुम्ही? गारपीट झाली, पीक शंभर टक्के गेलं, उंबरठा उत्पादन घेणार कसं तुम्ही? महापूर आला, माझं रानच वाहून गेलं, मग उंबरठा उत्पादन काय घराचा उंबरा घ्यायचा आहे का? आणि म्हणून मला वाटतं की याबाबत कृषी दिन आज आहे, तुम्ही शेतकऱ्यांना राज्यातला दिलासा द्या.
कृषी मंत्र्यांच्या सगळ्या उत्तरावरती विरोधी पक्षाचं समाधान झालेलं नव्हतं, त्यामुळं या प्रश्नावरती बैठक घेण्याचे निर्देशही सभापती राम शिंदे यांनी दिले. यावरती कृषी मंत्र्यांनी या संदर्भात लवकरच बैठक घेऊन विरोधी पक्ष असतील किंवा त्यासोबत शेतकरी संघटनेतले नेते असतील आणि काही शेतकरी प्रतिनिधी असतील यांच्याशी पीक विमा योजनेच्या अनुषंगानं लवकरच एक बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिलं.
सरासरी उत्पादन जे काय आपण गृहीत धरलेलं आहे, उदाहरण लागवड केली किंवा पेरणी केली तर सरासरी उत्पादन आपण गृहीत आहेत, त्यामुळे शंभर टक्के पीक कापणी प्रयोगाला पीक उपलब्ध झालेच नाही तरी सुद्धा त्याला ती भरपाई मिळणार आहे. कारण पीक पीक कापत असताना पेरणी झाली खरं आहे की नाही ते तपासून आम्ही त्याला पीक विम्याची भरपाई देऊ. त्यामुळे तशा प्रकारचं होणार नाही. आणि तत्राप जरी यामध्ये काही सूचना करायच्या असतील तरी सुद्धा मी एक मिटिंग आयोजित करतो सन्माननीय व- विरोधी पक्षनेते आणि अ, सन्माननीय आमदारांच्या बरोबर काय अडचण नाही.
साहेब, आपण पण शेतकरी आहात. कोणतंही पीक असं काही म्हणता येणार नाही, मी आज पेरलं आज पेरलं आणि ज्या वेळेस हे सगळं शेवटचा टप्पा आहे त्यावेळेस पीक येईलच याचा भरोसा राहिलेला नाही, जसं सदाभाऊनी सांगितलं. म्हणून हा मुद्दा आम्ही उपस्थित करतोय. म्हणून हे तुम्ही मधले वेगवेगळे टप्पे आहे हे सुरू असले पाहिजे, हा आमचा मुद्दा आहे याच्यातला बेसिक.
या सर्व टप्प्या एक दोन तीन चार टप्प्याचा परिणाम हा शेवटी पीक पीकच शिल्लक राहिलं नाही तर कापणी तरी कसली करणार?
आपण बैठक घेतो हे मान्य केलेलंच आहे. मला वाटतं लास्ट संजय कोडते.
त्यामुळे जेव्हा जेव्हा पीक कापणी होईल तेव्हा त्याच्यानंतर महिन्याभराच्या तीन आठवड्याच्या आतमध्ये त्यांना आपण पैशाची व्यवस्था करू, विमा भरपाई.
माननीय कृषी मंत्र्यांनी बैठक घेण्याचं कबूल केलेलं आहे. विस्तारानं चर्चा झाली जवळपास वीस ते बावीस मिनिट. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
तर या प्रकारे विधिमंडळात आजच्या दिवशी पीक विमा योजनेतील जी काही नवीन योजना आहे पीक विम्याची, यावरती चर्चा झाली आणि त्यावर विरोधी पक्षातून मोठ्या प्रमाणात ही टीका करण्यात आली. राज्य सरकार शेतकऱ्यांवरती pik vima yojana नव्यानं राबवून जुनी योजना बंद करून एक प्रकारे अन्याय करतंय, अशा प्रकारची टीका ही या विरोधी पक्षातील नेत्यांनी केली. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? पीक विमा योजनेमधील नवीन जे काही बदल करण्यात आलेत त्यातनं खरंच शेतकऱ्यांना फटका बसतोय का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.